ब्रेकिंग न्यूज कोंडाईबारी घाटातील खून प्रकरणी पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात आरोपींना पकडले. दारूच्या आहारी गेलेल्या काकाचा निर्घृण खून, पुतण्याने मित्रासोबत कोंडाईबारीच्या दरीत फेकले. दारूच्या व्यसनामुळे कुटुंबियांना त्रास देणाऱ्या सईद शहा चिराग शहा फकीर वय अठ्ठावीस राहणार विसरवाडी याचा त्याच्या पुतण्याने आणि मित्राच्या मदतीने निर्घृण खून केला. त्यानंतर मृतदेह कोंडाईबारी घाटातील चाळीस फूट खोल दरीत फेकून देण्यात आला. धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व साक्री पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात गुन्ह्याचा उलगडा करून संशयित आरोपींना अटक केली. सात जानेवारी रोजी सईद शहा पुन्हा दारूच्या नशेत पुतण्याच्या गॅरेजवर पोहोचला आणि शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. याचा राग आल्याने पुतण्या अवेश सलीम शहा वय चोवीस याने मित्र सोहेल उर्फ बबलू मुबारक शहा वय वीस राहणार विसरवाडी याच्या मदतीने सईदला मारुती स्विफ्ट कारमधून कोंडाईबारी घाटात नेले. रस्त्यात सईदचे तोंड काळ्या रुमालाने बांधून हातपाय दोऱ्यांनी जखडले. जिवंत असतानाच त्याला घाटातील पुलावरून चाळीस फूट खोल दरीत फेकून दिले. साक्री पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी फॉरेन्सिक आणि फिंगरप्रिंट ब्युरोच्या सहाय्याने तपास केला. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी मृताचे फोटो व्हॉट्सॲपवर व्हायरल केले. मृतकाचे नातेवाईक साक्री येथे येऊन ओळख पटवताच तपास पथकाने पुतण्यावर संशय घेतला. संशयित आरोपी अवेश सलीम शहा याने खुनाची कबुली दिली. त्याच्या मित्राला देखील अटक करण्यात आली. गुन्ह्यात वापरलेली मारुती स्विफ्ट कार जप्त करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस व साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार यांनी जलद तपास करून गुन्हा उघडकीस आणलाय. स्थानिक गुन्हे शाखा आणि साक्री पोलिसांच्या संयुक्त कामगिरीमुळे गुन्हेगारांना गजाआड करण्यात यश आलंय. दारूच्या व्यसनामुळे कुटुंबांमध्ये होणाऱ्या कलहाचे हे आणखी एक गंभीर उदाहरण आहे. पोलिसांच्या वेगवान आणि प्रभावी तपासामुळे आरोपींना शिक्षा मिळण्याची आशा व्यक्त केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.